आज सकाळची सुरुवात जी आहे ती माझी छान सूर्यदेवाच्या दर्शनाने झाली. तसं तर आजकाल मी सकाळी लवकर उठते आणि खाली गेल्याबरोबर जे आहे ते सूर्यदेवाचं छान दर्शन झालेलं होतं आणि ऊन पण छान पडलेलं होतं. त्यामुळे अर्धा पाऊण तास जो आहे तो मस्त असं फिरून आले. आणि काल जे आहे ते मी पूर्ण घराची डीप क्लिनिंग केली होती, त्यामुळे कुशनचे कवर वगैरे मी सर्व धुतलेले होते आणि ते म्हणजे कालच वाळले, पण ते रात्री माझ्याकडून राहून गेलं आणि त्याच्यामुळे सकाळी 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 जे आहे ते मी कुशन उशाचे जे कुशन आहेत ते लावते, कारण ते जर ठेवले लावायचे तर Rutu उठल्याबरोबर जो कापूस आहे मधला तो एकही जागेवर राहणार नाही, सगळ्या घरात कापूस होऊन जाईल. म्हटलं तो उठायच्या अगोदर जे आहे ते पसारा पहिलं तर आवरून घेऊयात. त्यामुळे पटकन असं खालून आल्याबरोबर पाणी वगैरे पिले आणि लगेच जे आहे ते कामाला लागले. आज आहे vasubaras आणि वसुबारसेच्या तुम्हा सर्वांना खरंच खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्लॉग कधी येईल मला माहिती नाही, पण मी दुसऱ्या दिवशी जे आहे ते अपलोड करण्याचा खरंच प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यानंतर हे कार्ड जो रात्री त्याने खूप वेळ जे आहे ते सगळे सेपरेट करून ठेवले आणि त्याचा मूड काय माहिती काही चेंज झाला रात्री आणि नंतर आणखीन सगळे जे आहे ते एकत्र करून ठेवले. आणि मग मी रात्री म्हटलं जाऊ दे, सकाळीच ते आवरून ठेवूयात. मग आता ते आवरून वगैरे घेऊन पूर्ण घर जे आहे ते मला झाडून पुसून सकाळीच घ्यायचं आहे, कारण मग दुपारी फराळ आज बनवेल की नाही मला माहिती नाही, पण पूजा वगैरे करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी मी अगदी थोडा थोडा जो आहे तो फराळ बनवणार आहे, कारण लगेच आम्ही पाडव्या दिवशी गावी जातो आणि माहेरी आणि सासरी दोन्हीकडे आमच्यासाठी जो आहे तो फराळ बनलेला असतो. त्यामुळे मी इथं फक्त थोडासा जो आहे तो फराळ बनवते. आणि काल पूर्ण घराचे डीप क्लिनिंग जे आहे ते केली, पण राहिलं होतं ते फक्त गॅलरी. त्यामुळे सकाळी म्हटलं आंघोळीच्या अगोदर जे आहे ते गॅलरी पूर्णपणे क्लीन करून घेऊयात. आणि काय होतं ना, गॅलरी जरी मी काल क्लीन केली असती तरी आज आणखीन जे आहे तो पसारा व्हायचा तो होतोच. आणि वसुबारसेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप सारे शुभेच्छा. आणि सकाळची तर माझी सगळी कामं जी आहे ते आवरलेली होती. आता वाजले सकाळचे 8 आणि मग मी आज उंबरठ्याचं पूजन वगैरे करणार आहे आणि थोडंसं घराचं जे आहे ते डेकोरेशन वगैरे करून घेईल. आणि इथं मी जे आहे ते तोरण लावायला घेतलं, तर कालचं मी तुळशीबागेतली माझी काही काही शॉपिंग केलेली होती ती सर्व व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता हे तोरण जे आहे ते लटकन मी कालच लावले होते, पण तोरण म्हटलं आज सकाळी लावून घेऊयात, कारण भिंतीला खिळे वगैरे मारलेले नव्हते आणि नव्हते, त्याच्यामुळे मी जे स्टिकर असतं तेच अडकून तोरण लावण्याचा प्रयत्न करत होते, पण ते स्टिकर म्हणजे जे ओझं त्याला काही झेपत नव्हतं. हे तोरणचं ओझं जे आहे ते जास्त होत होतं आणि ते स्टिकर लगेच खाली पडत होते. आणि Rutuच्या पप्पांना सांगायचं म्हटलं तर ते दोघेही आणखीन झोपलेले होते. म्हटलं सकाळी सकाळी त्यांना उठवायला पण नको, म्हणून माझं मीच जे आहे ते होईल तसं ॲडजस्ट करत होते. कसं बसं जे आहे ते तोरण अडकलं, पण ते जास्त वेळ काही टिकत नव्हतं, त्यामुळे आणखीन एक त्याच्या शेजारी 2 स्टिकर लावले आणि त्याच्यामुळे दोन्हीमध्ये जे आहे ते त्याचं ओझं थोडंसं बॅलन्स झालं आणि ते तोरण जे आहे ते दरवाजाला लावलं आणि त्याच्यानंतर जे आहे ते घेतली उंबरठ्याची पूजा करायला. तर मी काही घरात शुभकार्य असो, कुठला सण वगैरे असेल तर उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन करत असते. तर माझं म्हणजे काम होतच होतं तोपर्यंत Rutu पण उठला आणि तो उठला की माझे कामाचे 12 वाजलेले असतात, हे तर काही नक्कीच असतं, कारण मी जे करेल ते त्याला करायचंच असतं. त्यामुळे आता मी त्याला माहिती होतं उंबरठ्याचं पूजन झालं की मम्मा रांगोळी काढणार आहे आणि त्याची घाई फक्त रांगोळी काढण्यासाठी इथं चालू होती. तर मी हळदीचं लेपन करून घेते. तर हळदीमध्ये मी थोडंसं गोमूत्र आणि गुलाबजल जे आहे ते टाकून मग थोडंसं पाणी टाकून हळदीची जी आहे ते पेस्ट बनवून घेते आणि ते उंबरठ्यावर लावते. तर हा फरशीचा उंबरठा आहे, त्याच्यामुळे हळद जी आहे ते जास्त वेळ त्याच्यावर टिकत नाही. तरी पण थोडा वेळ म्हणजे थोडासा जाड थर जो आहे तो मी हळदीचा देत असते. आणि रांगोळी पण काढायला घेतली. उंबरठ्यावर फक्त मी लक्ष्मीचे जे पावलं आणि स्वस्तिक वगैरे काढून घेत असते. तर इथं रांगोळी वगैरे काढायचं ते चालू आहे आणि Rutuला त्याचं माझ्यासोबतची बडबड चालू आहे की त्याला स्वप्नामध्ये काही म्हणजे रात्री त्याने भरपूर सारे फटाके वाजवले होते आणि त्याच्या स्वप्नामध्ये रात्री ते फटाके चाललेले होते. त्यामुळे तो मला सकाळी सकाळी सांगत होता की मम्मा मी झोपेत होतो ना तेव्हा मी फटाके भरपूर वाजवले, ते वाजत होते. परत स्कूलमधलं पण त्याला काही काही गोष्टी झोपेत आठवत असतात, तर त्या गोष्टी त्या सगळं माझ्यासोबत जो आहे ते सकाळी उठल्याबरोबर शेअर करत असतो. आणि खरंच जेव्हा पण आपण ना उंबरठ्याचं हळदीचं लेपन आणि छान अशी पूजा करतो ना, घरात एक वेगळीच पॉझिटिव्हिटी जी आहे ती निर्माण होत असते आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर इथंच लक्ष्मीचे पावलं वगैरे माझ्याकडं म्हणजे ते छाप पण आहेत, पण मला हाताने काढलेलीच रांगोळी थोडीशी छान वाटते, त्याच्यामुळे मी जे आहे ते हातानेच थोडीशी रांगोळी काढून घेतली. त्याच्यानंतर जे आहे ते हळदी कुंकू अक्षदा आणि थोडीशी साखर आणि फुलं ठेवून जे आहे ते उंबरठ्याची पूजा करून घेतली. त्याच्यानंतरच तिथं दिवा आणि धूप वगैरे पण लावून ठेवला. ते झाल्यानंतर लगेच जे आहे ते मी घेतली होती रांगोळी काढायला. आज vasubaras म्हणजे दिवाळी, आजपासून जे आहे ते पहिला दिवा जो आहे तो आपल्या लागला जातो आणि दिवाळीची सुरुवात ही जी आहे ते आजपासूनच होती. त्याच्यानंतर छोटीशी रांगोळी जी आहे ते काढायला घेतली. एका बाजूला मी रांगोळी काढत होते आणि दुसऱ्या बाजूला जे आहे ते Rutuला रांगोळी काढायची होती. तर माझी बघून म्हणजे मी जे पण काही कलर घेते तर तेच त्याला घ्यायचे होते आणि पूर्ण दरवाजामध्ये जे आहे ते रांगोळी काढून घेतली आणि मी काढून काहीतरी आणायला उठले मी तोपर्यंत जे आहे ते खाली जे पण रांगोळी काढली होती ते त्याने पुसून टाकली. आता सकाळी सकाळी त्याला रागवायचं नव्हतं म्हणून मी काही रांगवलं नाही, पण मला रांगोळी मोडली ना खरंच खूप राग येतो. कुणीही असो तिथं Rutu असो अथवा कोण असो, तर त्याने तर खालची काही मोडून टाकली तर मी त्यालाच थोडंसं जे आहे ते म्हणजे आपली अगरबत्तीची काडी असते तर त्याच्यानेच थोडंसं डिझाईन बनवलं आणि त्याच्यामध्ये जे आहे तो कलर भरून घेतला. तर इथं छोटीशी अशी छान खरंच खूप छान दिसत होती, छोटी होती पण छानशी रांगोळी झालेली होती. इथं माझी रांगोळी पण काढून झालेली होती आणि त्याच्यानंतर घरातली देवांची पूजा करून घेतली. आणि आता असा म्हणजे व्हिडिओ मी पूर्ण म्हणजे मी पूजा कशी केली याचा व्हिडिओ मी पूर्ण शेअर करणार होते, पण झालं असं की मी कॅमेरा ऑन केला, पण जे म्हणजे व्हिडिओ सुरू करायचं जे बटन होतं तेच चालू केलं नाही आणि माझा व्हिडिओ जो आहे तो शूट केला नाही. म्हटलं जेवढं आहे ते तेवढं शेअर करावे. तर छान अशी वसुबारशीची पूजा केली. गाई पहिले तर गणपतीची पूजा करून घेतली, त्यानंतर माझ्याकडे एक छोटीशी गाय आणि वासरू आहे त्याची केली, बाळकृष्णाची केली आणि आज नैवेद्यामध्ये बनली जाते ती बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी. तर ते स्वयंपाक वगैरे पण बनवून घेतला. देवाला छान असा मस्त नैवेद्य दाखवला आणि खूप छान अशी माझी इथं पूजा झालेली होती. तर माझी पूजा कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आज एवढाच व्हिडिओ जो आहे तुम्ही शूट केलेला होता आणि तोच मी तुमच्यासोबत शेअर केला. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूयाच अशा छानशा व्हिडिओसोबत उद्या. तोपर्यंत बाय.